नेहमी तेच ते इडली ढोकळा बनवण्यापेक्षा खास करून थंडीच्या दिवसात खावा असा हा 1 चमचा तेलातला व ज्वारीच्या पिठापासून पटकन बनणारा नाश्ता पौष्टिक तर आहेच, पण चवीला पण एक नंबर लागतो, त्यामुळे अवश्य बनवून पहा. तर चला मग जास्त वेळ न घालवता हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवंय 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि सोबत ज्वारीचं पीठ कोरडं असतं म्हणून याच्या बाइंडिंगसाठी घ्यायचं आहे 2 चमचे बेसन व 2 चमचे गव्हाचं पीठ. हवं तर तुम्ही या ठिकाणी फक्त बेसन किंवा गव्हाचं पीठ वापरलात तरी काही हरकत नाही. आता आपण यात बारीक चिरलेला एक मध्यम कांदा व बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या आणि किसलेलं 1 इंच आलं घालू. मग त्यानंतर त्यात घालायचं आहे 1 लहान चमचा जिरं व तसेच अर्धा लहान चमचा आमचूर पावडर. याऐवजी तुम्ही हवं तर एका लिंबाचा रस किंवा अर्धी वाटी दही सुद्धा वापरू शकता. आता यात लहान पाव चमचा हळद आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून 2 चिमूट हिंग टाकायचं. मग त्यानंतर अर्धा लहान चमचा ओवा. आता यामध्ये किसलेलं थोडं गाजर आणि चण्याची डाळ. इथं मी 3 चमचे डाळीला 20 मिनिट गरम पाण्यात भिजवून घेतलंय. तुम्ही पण गरम पाण्यात भिजवून वापरा, जेणेकरून डाळ लवकर भिजेल. आता यात भरपूर कोथिंबीर आणि शेवटी चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी वापरत मिसळून घेऊया. लक्षात असू द्या की इथं मात्र गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि पाणी गरम असल्यामुळे अगोदर असं चमच्याने मिसळून घ्यायचं. आणि हो, याचं काही आपल्याला पातळ मिश्रण बनवायचं नाही, तर गरजेनुसार थोडं थोडं पाणी वापरत सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हाताने मळत मळत एक प्रकारचं कणिक बनवायचं आहे. जसं की आपण भाकरीसाठी कणिक बनवतो ना, अगदी तसं. हे पहा, अशा प्रकारचं कणिक बनवायचं आहे. मग त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून साधारण लाडू इतकं कणिक घ्यायचं आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी याला मेदूवड्यासारखा आकार देणार आहे. मग तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आकार देऊ शकता. हे पहा, याच पद्धतीने सर्व कणकेचे एकदाच वडे बनवून घ्यायचं. मग त्यानंतर एखाद्या प्लेटला किंवा असेल तर अशा मोठ्या चाळणीला थोडंसं तेल लावून त्यात बनवलेले वडे ठेवून वाफवायचं आहे. हवं तर तुम्ही स्टीमर किंवा इडली पात्रात सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. आता याला झाकून मध्यम आचेवर 7 ते 8 मिनिटं वाफवून घेऊया. 8 मिनिटानंतर हे पहा, हे छान वाफलेत आणि दिसायला पण फारच सुंदर दिसतायत पहा. तर हे दिसायलाच नव्हे तर खायला पण अतिशय चवदार व पौष्टिक आहेत बरं का. याला तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीबरोबर किंवा वरून तूप टाकून असंच खाल्लात तर हा आणखीन जास्त चवदार लागणार हे नक्की. तर आजचा हा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.